Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामीच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आता आपला पितृपक्ष सुरू होत आहे आणि या पितृपक्षामध्ये आपल्याला भरभरून ही पित्रांची सेवा करायचीच असते. त्याचबरोबर हे बघा, कावळ्याला सुद्धा पितृपक्षामध्ये अतिशय महत्त्व असतं. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की हाकलून देणारे घरावर आलेला कावळा हा काही काही जण हाकलून देतात, पण पितृपक्षामध्ये तोच कावळा हे बरेच जण शोधत असतात. तर त्याच कावळ्याला पितृपक्षामध्ये एवढं का महत्त्व आहे, कावळ्याला असं काय आहे की ज्यामुळे कावळ्याला पितृपक्षामध्ये इतकं मानलं जातं किंवा इतकं महत्त्व आहे, हीच संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर चला मग सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. हे बघा, कावळा हा आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की हा पक्षी हा आज आजकाल आहे ना खूप दुर्मिळ झालेला आहे. अतिशय क्वचित ठिकाणी हा कावळा असा बघायला मिळतो आणि पितृपक्षामध्ये खास करून हा कावळा बघायला मिळत असतो. तर हे बघा, आता बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की कावळ्याला पितृपक्षामध्ये एवढं महत्त्व का असतं. हे बघा, कावळ्याला पित्रांचं स्वरूप हे सुद्धा या महिन्यामध्ये पितृपक्षामध्ये मानलं जात असतं. तर कावळा हे बघा, जेव्हा आपल्या घराजवळ येऊन कावळा ओरडतो ना, तेव्हा असं म्हणतात की पूर्वीपासून अशी म्हण चालत आलेली आहे की जेव्हा आपल्या घराजवळ येऊन कावळा ओरडतो तेव्हा आपल्या घरी कोणतरी पाहुणे येणार असतात, त्यामुळे तो ओरडत असतो. अशा बऱ्याच काही मान्यता या कावळ्याबद्दल आहेत. तर या पितृपक्षामध्ये कावळ्याला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. हे बघा, कावळा हा पितरांचं स्वरूप मानला जातो आणि कावळ्याला या पितृपक्षामध्ये का महत्त्व आहे माहिती आहे का? कारण कावळा हा यमाचं स्वरूप हा मानला जात असतो. मेन म्हणजे कावळा हा यमाचं स्वरूप आपला मानला जातो आणि त्यामुळे आपण जर कावळ्याला या पितृपक्षामध्ये खाऊ घातलं किंवा आपल्या पितरांच्या जेव्हा आपण पितर पूजतो त्या दिवशी जर आपल्याला का आपण कावळ्याला घास दिला तर असं म्हणतात की कावळा म्हणजे यम हे आपल्या पितरांपर्यंत आपला निरोप पोहोचवतात, आपला घास पोहोचवत असतात. त्यामुळे कावळ्याला या दिवशी पितरां पितृपक्षामध्ये अतिशय महत्त्व असतं आणि त्यामुळेच त्यांना हा घास दिला जात असतो. हे बघा, असं म्हटलं जातं की कावळ्याला वरदान आहे यमाचं. हे बघा, प्रत्येक ठिकाणी या ज्याच्या त्याच्या वेगवेगळ्या कथा आहेत, मान्यता आहेत, वेगवेगळ्या गोष्टी आहेत. असं म्हटलं जातं की कावळ्यामध्ये कोणाचीही आत्मा येऊ शकते आणि जाऊ शकते आणि त्यामुळेच आपल्या जेव्हा पितृपक्षामध्ये आपले जेव्हा पितर असतं, पितर पूजणं असतं, त्या दिवशी कावळ्याच्या स्वरूपात आपले पितर येऊन आपला हा घास घेत असतात.
तर हे बघा, कावळ्याबद्दल भरपूर अशा मान्यता आहेत. तर बऱ्याच ठिकाणी असं काय होतं ना की कावळा हा दा बाराही महिने काय काय ठिकाणी दिसतो, पण नेमकी पितृपक्षामध्येच तो आढळत नाही किंवा पितृपक्षामध्येच तो आपला घास घेत नाही. तर असं का होतं? तर हे बघा, बऱ्याच जणांच्या अशासुद्धा संकल्पना आहेत. तर ते याच्यामुळेच, कारण आपले पितर आपल्याबद्दल नाराज असतात, कुठेतरी आपल्याला त्यांचे दोष लागलेले असतात, त्यामुळे ऐन पितर पितृपक्षामध्ये कावळा हा आपला घास घेत नसतो किंवा कावळा हा आपल्या घरावर येत नसतो. तर हे बघा, अशा भरपूर अशा मान्यता आहेत. त्यामुळे आपल्याला पितरांची सेवा करणं, पित्रां पितृदोष आपल्याला लागणार नाही याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची असते. हे बघा, आपण जे काही आहोत ते आपले पितरांमुळे आहोत आणि त्यांचं ऋण फेडणं आपल्याला तेवढंच महत्त्वाचं असतं. तसं तर ते फेडलं जात नाही, पण आपलं पितर पूजणं हे सुद्धा पितरांचा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर आशीर्वाद असणं तेवढंच गरजेचं असतं. हे बघा, आपल्याला जे काही आपलं जे काही दुःख असतं किंवा जो काही आनंद असतो ना, किंवा जे काही आपल्या आयुष्यामध्ये सुख असो, दुःख असो, कुठलंही घडामोडी चाललेली असते ना, तर त्यामध्ये पितरांचा हा अनमोल वाटा असतो. त्यामुळे आपल्याला आपले पितृ संतुष्ट ठेवणं तेवढंच गरजेचं असतं. तसं तर आपल्याला कावळ्याला किंवा पक्ष्यांना, ते मग कुठलेही पक्षी येवो, चिमण्या येवो किंवा इतर कुठलेही पक्षी येवो किंवा कावळा येवो, त्यांना आपल्याला घास हा दररोज देणं तितकंच गरजेचं असतं. त्यांचा त्यांच्यासाठी आपल्या घराच्या टेरेसवर तुम्ही दाणे ठेवू शकता किंवा काही पण भात ठेवू शकता किंवा कुठलाही घास तुम्ही ठेवू शकता, पोळीचा ठेवू शकता, कुठलं पण. तर तसं ते आपल्याला रोजच करायचं असतं, पण पितृपक्षामध्ये ही खास करून आपल्याला ही सेवा आपल्या पितरांसाठी आपल्याला करायची असते, हे लक्षात घ्या. तर अशा ह्या असं हे वरदान कावळ्यांना दिलेलं आहे. त्यामुळे आपण पितृपक्षामध्ये कावळ्याला अतिशय ह्या महत्त्व आहे. पितर असं म्हणतात की कावळ्याच्या स्वरूपामध्ये पितर आपल्या येऊन आपला घास घेत असतात, आपला घास घेत असतात आणि आपल्याला भरभरून असा आशीर्वाद देत असतात. हे बघा, असं म्हटलं जातं की कावळ्याला मरण नसतं, म्हणजे कावळा हा शक्यतो हा अपघातीच मेला जात असतो, नाहीतर कावळ्याला मरण नसतं. हे सुद्धा यमाचं कावळ्यांना एक वरदान आहे. त्यामुळेच पितृपक्षामध्ये कावळ्यांना पित पितरांच्या जागी हे पूजलं जात असतं किंवा पितर आपले कावळ्यांच्या स्वरूपात येत असतात असं म्हटलं जातं आणि तो घास घेत असतात अशी मान्यता आहे. त्यामुळे आपल्याला पितृपक्षामध्ये जेवढी आपण पितरांची सेवा करणार आहोत तेवढी कावळ्यांना आवर्जून घास देणंसुद्धा आपल्याला तेवढंच गरजेचं आहे. आपण पितरपूजनाच्या अगोदर कावळ्याने कावळ्याने आपला घास घेतला तर तो आपला पितरांपर्यंत पोहोचला अशी म्हण असं म्हटलं जात असते.
तर त्याप्रमाणे आपल्याला आवर्जून, तुम्हाला रोज नाही आहे शक्य तर कमीत कमी पितृपक्षामध्ये तरी आपल्याला कावळ्यांची सेवा करणं, कावळ्यांना दररोज घास देणं तेवढंच गरजेचं असतं आपल्या पितरांच्या संतुष्टीसाठी किंवा आपल्या आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळावा, आपल्या कुटुंबावर पितरांचा भरभरून आशीर्वाद राहावा यासाठी. तर अशी ही छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामी ते दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी येथे प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर व अलंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असेल, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.